Raigad जिल्ह्यासह देशातील क्रीडा, मनोरंजन, सामाजिक आणि देशातील ठळक घडामोडींसाठी पाहत रहा रायगडचे लोकप्रिय news channel Raigad Vaibhav news.
गेली पंधरा वर्ष महाड पोलादपूर माणगाव विधानसभा मतदारसंघाचं आपण नेतृत्व करत आहात. आपल्या ढालकाठीच्या निवासस्थानी जेव्हा केव्हाही इथे आ आम्ही येतो तेव्हा इथे जनता दरबार भरलेला असतो. या जनता दरबाराचं रहस्य काय आहे?
<clears throat> जनता दरबाराचं रहस्य म्हणजे एवढं घरापर्यंत, दारापर्यंत आणि एवढ्या आमच्या चुलीपर्यंत दुसऱ्या कोणाच्या घरी कोण लोकं जातात का माहिती नाही, परंतु आमच्या इथं एवढ्यापर्यंत लोकं येतात, त्यांना आपुलकी आहे, प्रेम आहे आणि छोटी मोठी कामं असतात, काही मदतीचा भाग असतो आणि त्यासाठी आम्ही अजून नाश्ता पण केलेला नाही, पण त्याच्या अगोदर आंघोळीच्या अगोदर काही लोकांना आम्ही सामोरं जातो आणि आंघोळ पूजा केल्यानंतर परत आता आम्ही सामोरं जातो आहे. तर लोकांना कल्पना आहे की भरत शेठच्या इथं आल्यानंतर खाली हाताने आम्ही जाऊ शकत नाही आहे किंवा जे काय काम असेल त्या कामाची विस्तृतपणे माहिती घेतल्याशिवाय भरत शेठ आपल्याला परत पाठवू शकत नाही आहेत. मग एखाद्या तहसीलदाराला फोन लावणं असं, पोलीस स्टेशनला फोन लावणं असणार, प्रांत, कलेक्टर, कमिशनर च्या कोणाला काय कोणाच्या नोकरीचा संबंध असेल, आजारपणाचा डॉक्टरला संबंध असेल, जे जे शक्य आहे ते आम्ही करण्याचा प्रयत्न करतो आणि त्यांना पूर्ण खात्री आहे की भरत शेठच्या इथं किती लोकं असली तरी सगळ्या लोकांना घालवल्याशिवाय भरत शेठ बाहेर पडत नाही आहेत. या अनुषंगाने लोकं येतात, हे आमचं रहस्य आहे.
पोलादपूर तालुका हा आपल्या विधानसभा मतदारसंघातला दुर्गम तालुका आहे आणि ह्या दुर्गम तालुक्यामध्ये काही प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत. महत्त्वाचा प्रश्न महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पाणी, जे पा पाण्याचा प्रश्न आहे तो अजूनही पाणी टंचाई दूर झालेली नाही.
कुठले आहेत ते सांग.
जलजीवन मिशनच्या आपल्या योजना चालू आहेत, परंतु पाणी टंचाईसारखा प्रश्न अजूनही भेडसावत आहे. तसंच गेली दहा वर्षापासून आपण प्रयत्न करून काही नऊ धरणं प्रस प्रस्तावित केली होती, ती धरणं अजूनही चालू झाली नाही. त्या संदर्भात आपलं काय?
<clears throat> पहिला तर माझं तुम्हाला प्रश्न असा आहे, संपूर्ण राज्यातच पाणी टंचाईचा प्रश्न भेडसावतो आहे. कारण एकतर पावसाचं प्रमाण मागच्या वेळेला कमी झालं, पाण्याची पातळी अगदी रसातळाला गेल्यासारखं झालं आहे. कित्येक बोरिंग कधी आटत नव्हत्या त्या आटल्या, विहिरी कधी आटत नव्हत्या त्या आटल्या, नद्या तर कधी सुकडा साफ होत नव्हत्या त्या पण झालेल्या आहेत. आणि सगळीकडंच, आपल्याच तालुक्यात असं नाही, पण आम्ही टँकरद्वारे पाणी <clears throat> पुरवठा करून कोणाला अडचणीत टाकण्याचा प्रयत्न नाही केला, त्यांना आम्ही पाणी पुरवतो आहे. पण तुम्ही लोकांनी आत्ता जाऊन सगळ्या नद्या पहा. पोलादपूरच्या सगळ्या नद्या व्हायला लागलेल्या आहेत, साखळी फुटलेली आहे आणि जे आपण छोटे बंधारे बांधले होते ते सगळे बंधारे भरलेले आहेत. कृपा करून आज किंवा उद्या तुम्ही जाऊन एक चक्कर मारून या, कुठल्या कुठल्या बंधारे आपण जे छोटे बांधले त्यात पाणी साठलं आहे. झाला आहे नऊ धरणाचा जो प्रश्न आहे त्यातलं गोळेगणी धरणं अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. तिकडं किनेश्वरचं ते पण अंतिम टप्प्यात आलेलं आहे. कोंडवीचं ते काम तिथं चालू आहे, थोडंसं राहिलेलं आहे. इतर तीन धरणांची कामं म्हणजे खोंडा, लोहारे खोंडा ह्याचं तिथल्या जमिनीच्या थोडंसं वादामध्ये राहिलेलं आहे, पैसे आलेले आहेत, सगळं झालेलं आहे. तुर्भे खोंड्याचं मंजूर आहे. त्यानंतर आत्ता आपण तीन धरणं नवीन मंजूर केली, त्याच्यामध्ये तुमच्या स्वतः तुझ्या देवळ्याचं धरण त्याला आपण जवळजवळ सत्तर कोटी रुपये आत्ता टाकलेत. पूर्ण ते धरण उलगडायचं आहे आणि त्याला नवीन धरण तिथं तयार करतो आहे आपण, की मागची चूक परत होता कामा नये. त्यानंतर गोळेगणीच्या वरती तुटवली आणि क्षेत्रबाळ ह्याच्यामध्ये आणखीन एक वरती एक धरण आपण करतो आहे. तर इतकी धरणं आता आपण आपल्या कारकिर्दीत मंजूर करून ठेवलेत. आता अजून तीन धरणं मला तुम्हाला द्यायची आहेत. त्यामध्ये एक बोरगर कामते, एक ढवळी, त्यानंतर एक कोतवाल आणि चौथं मोठं धरण तुमच्या ह्याला करंजेच्या पुढं लवुलशाचं, तर लवुलशाचं ते मोठं धरणाचं आमचं प्लॅ प्लॅन चालू आहे. तर अशा प्रकारे येत्या काही पुढच्या काळामध्ये परत <clears throat> पोलादपूर तालुक्याला पाण्याची टंचाई भेडसावणार नाही ही जबाबदारी आम्ही घेऊन काम करतो.
कालवली धरणाचा एक प्रश्न बऱ्याच वर्ष अनुत्तरित आहे.
काळवली धरणाचं काम जे अपुरं आहे ते मागच्या वेळेला राहिलेलं, त्याला पण आत्ता आपण मान्यता घेतली, त्याचं पण आपण पुढचं प्रोजेक्ट करून पुढच्या वर्षी ते आम्ही पूर्ण करून देतो.
आपण महाडमधील तळी हे गाव जे आहे, तळी गावाचं पुनर्वसन झालेलं आहे, परंतु केवनाळे आणि साखर सुतारवाडी ह्याच्या पुनर्वसनाचं एकही काम आत्ता म्हणजे म सार्वजनिक बांधकाम विभागाची किंवा जिल्हा परिषदेची कामं आहेत ती पूर्ण झालेली आहेत, परंतु जी घरं पाहिजेत लोकांना ती घरं अद्याप मिळालेली नाहीत. त्या संदर्भात आपला आपण काय कारवाई केलेली?
हां, ते घरं आम्ही मागच्या वेळेला महिंद्रा अँड महिंद्रा, टाटा ह्या कंपन्यांकडनं ती घरांची तजवीज करत होते, परंतु त्यावेळेला जागा उपलब्ध नव्हत्या आणि जागा उपलब्ध नसल्यामुळे ते त्यावेळेला राहिले. नंतर जागा उपलब्ध झाले, आता त्यांची अंतर्गत कामं सगळे झालेली आहेत, होत आलेली आहेत, काय थोडी राहिले ती पूर्ण करू.
आणि आत्ता आम्ही त्यांच्या पाठीमागं लागू की ती घरं तुम्हाला तळ्यासारखी बांधून देण्याची जबाबदारी सरकारने घ्यावी आणि ती आम्ही करून देतो.
आमदार साहेब, आपल्याकडून पोलादपूर तालुक्यातील सर्व युवकांची एक तरुणांची फार तुमच्याकडे आशास्थान म्हणून बघितलं जातं आहे, परंतु पोलादपूर तालुक्याचा जो युवक आहे, तरुण आहे, तो आज परागंदा होतो आहे. नोकरीच्या निमित्ताने त्याला पो पोलादपूर गाव त्या श ग्रामीण भाग सोडून त्याला शहराकडे जावं लागतं आहे. तर आपण गेल्या दो एक तुमच्या कालावधीत आपण उद्योगमंत्र्यांची भेट घेतली होती, सुभाष देसाईंची भेट घेतली होती, काही शिष्टमंडळ घेऊन गेला होतात, परंतु त्याला गती मिळालेली दिसत नाही. तर उद्योगाच्या संदर्भात पोलादपूर तालुका आशावादी आहे, आपण काय करणार आहात त्यासाठी?
मागच्या वेळेला पोलादपूरमध्ये <clears throat> छोटे उद्योग यायच्या तयारीत होते, परंतु त्यावेळेला तुमच्या लोकांनी जागेचा विरोध केला. उदाहरण घ्यायचं झालं तर लोहारमाळच्या पलीकडची जागा, तुरंब्याचा जो पट्टा आहे त्या पट्ट्यामध्ये तुम्ही लोकांनी जागा न देण्याचं हत्यार उपसलं आणि ती five star M I D C आम्हाला पुढं दहिवड त्या पट्ट्यात, आमशेतच्या पट्ट्यात आम्हाला न्यावी लागली, नाहीतर त्याच वेळेला ती तुमच्या इकडे एम इंडस्ट्री आली असती. आता इको सेन्सिटिव्ह झोन तुमच्या तालुक्याला लागू झाल्यामुळे जी काय जी जमीन आहे त्याच्या वरचा जो पट्टा आहे तो इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये आलेला आहे. तरी पण आमचा तो प्रयत्न चालू आहे, इको सेन्सिटिव्ह झोन उचलू उतरून उचलून त्याचा आम्ही तिथं एम I D C आणावी. उद्योग खातं तयार आहे, सरकार तयार आहोत, आम्ही तयार आहोत, काळजी करायचं काही कारण नाही आहे. पण तुमच्याच इथं ना असे बरेचसे गावं की महाड असेल, पोलादपूर असेल, तिकडं खेड, मंडणगड, दापोली, गुहागर सगळी गावं आपला बराचसा भरणा हा मुंबईकडं, पुण्याकडं, गुजरातकडं चाललेला आहे. ह्याबद्दल दुमत नाही आहे. तो थांबवण्यासाठी जे काय प्रयत्न करता येतील ते आम्ही करू.
उद्योग आता एम I D सीची जागा पोलादपूरमध्ये बरीच पडून आहे, त्या जागेमध्ये आपल्याला काही करता येणार नाही का?
तीच जागा एम I D C कुठली बोलताय तुम्ही?
बाजीरे एम I D C धरणाच्या
हां, बाजिरेच्या धरणाच्या तिथं मला बरोबर वाटत नाही ते. त्याचं कारण त्या धरणाचं पाणी पूर्ण आमच्या इंडस्ट्रीला येतं, काठावरच्या सगळ्या गावांना तुम्हाला काही ठिकाणी जातं आणि तिथं जर इंडस्ट्रीला आणली तर त्याचं सांडपाणी किंवा काय त्याचं मग विल्हेवाट कशी लावणार?
पोलादपूरमध्ये तीन ठिकाणं अशी आहेत की तिथे आपण करू शकतो. एक बोरज फाटा, एक तुर्भे विभाग, लोहारे तुर्भे आणि पैठण गोळगणी. तर त्या ठिकाणी जर छोटे उद्योग आले, M I D C Mahad M I D सीच्या अनुषंगाने म्हाडामध्ये जे ध उद्योगधंदे आहेत त्यांना लागून जर लघु उद्योग जर दिले तर पोलादपूर तालुका हा छोटा आहे, एक दहा पंधरा हजार लोकांना जर नोकऱ्या मिळाल्या तर पोलादपूरचा प्रश्न सुटू शकेल. आणि आम्ही आशावादी आहोत की आपल्या कालावधीत, कारण आपण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या फार जवळचे विश्वासू आहात, त्यामुळे ह्या चा तीन चार महिन्यामध्ये हा प्रश्न आपण निकाली लावू शकाल का?
प्रयत्नात आहोत आम्ही. मगाशी सांगितलं, इको सेन्सिटिव्ह झोनच्या अडचणीला सामोरं जात असताना आम्ही ती पहिले दूर करायचा प्रयत्न करतो. आता मंजूर व्हायचं आणि कामं व्हायची नाहीत, परत चर्चा नको, म्हणून पहिला अडथळा दूर करू आणि मग कामाला सुरुवात करू.
शेवटचा प्रश्न विचारतो आहे असा की ह्या महाड पोलादपूर माणगाव विधानसभा मतदारसंघाचा इतिहास आहे की इथे तीन वेळा आमदार झालेले आहेत, परंतु चौथ्या वेळा आमदारकी आपल्या या विधानसभामध्ये झाला आत्तापर्यंत झालेली नाही आणि आपण हे रेकॉर्ड तोडणार का आणि नवा इतिहास रचणार का?
त्या <clears throat> इतिहासाच्याच पाठीमागं आम्ही लागलो आहे, कारण प्रभाकर मोरे तीन वेळाला झाले, चौथ्या वेळेला त्यांना नाही होता आलं, परंतु यावेळेला आम्ही तो रेकॉर्ड तोडणार आणि चौकार पण मारणार, ते तुम्हाला सांगतो. त्याचं कारण जे आत्तापर्यंत करत असलेली कामं लोकांना आम्ही सामोरं जातो आहे. तीन वेळेला आम्ही आमदार झालो म्हणून तुम्हाला आम्ही सांगितलं का आमच्या डोक्यामध्ये हवा गेलेली नाही आहे, आम्ही जमिनीवरूनच चालतो आहे. त्याच्यामुळे जनतेलाही माहिती आहे की एवढा स्वस्त आमदार भरतशेठ एवढा दुसरा कोण मिळणं कठीण आहे. त्यामुळे जनता विचार करणार आहे आणि जनता चौथ्या वेळेला पण भरतशेठला निवडून देतील ही मला पूर्ण खात्री आहे.
धन्यवाद सर.